स्वराज्य संस्थापक छत्रपतींना मानाचा मुजरा, भारतरत्न भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाही मानाचा मुजरा. आणि आजच्या ह्या पंचवीसावं वर्ष विक्रोळी शाखेच्या पहिले समोर जे बसलेले आहेत महिलांना मी जास्तीत जास्त तुम्हाला मानाचा माझा मुजरा असतो. काही जणांनी फेटे घातले, काही जण काहीतरी श्रीकृष्ण पण बनलेला दिसतोय, पण फार सुंदर दिसतंय. आणि त्या शाखेचे अध्यक्ष आमचे सोनू शिवगण साहेब यांचंही मी मनापासून कौतुक करतो. तुम्ही दिसताय पण सुंदर आणि शाखा सुद्धा सुंदर, पंचवीस वर्ष झाली. आणि आजच्या या सभेसाठी प्रमुख पाहुणे म्हणून आपण ज्यांना बोलवलं ते बळीराज सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष अशोकदादा वालम साहेब, कुणबी समाज संघ एकशे चार वर्षाची जी संघटना आहे त्याचे सरचिटणीस वणे साहेब आणि इथे बसलेले आमच्या सर्व मान्यवरांनाही माझा मानाचा मुजरा. एक शेर येतोय माझ्या आठवणीत, जमलं तर टाळ्या वाजवा, नाही समजलं तरी टाळ्या वाजवा. जीवन का इम्तिहान आसान नहीं होता, बिना संघर्ष कोई महान नहीं होता. जीवन का इम्तिहान आसान नहीं होता, बिना संघर्ष कोई महान नहीं होता. जब तक ना पड़े हथौड़े के मार, जब तक ना पड़े हथौड़े के मार, तब तक पत्थर भी भगवान नहीं होता. आजचा दिवसच तसा आहे. आणि पंचवीस वर्ष मला वाटते वणे साहेब, मुंबईमध्ये पाच सहा ज्या शाखा आहेत त्यातली जिवंत शाखा जर कोणती असेल तर विक्रोळी घाटकोपर शाखा ही, आणि त्याचं नेतृत्व तुम्ही करताय. पंचवीस वर्ष झालं, पाठीमागे जेवणाची पण व्यवस्था आहे, त्यामुळे काही घाबरायचं कारण नाही. या ठिकाणी आताच माधव कांबळे बोलून गेले, आताच आमचे
डॉक्टर बावधाने.
डॉक्टर बावधणे जे शिंदे साहेबांच्या शिवसेनेमध्ये आहे, बरोबर ना सर?
Yes sir.
आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्यांनी फक्त आणि फक्त युती केलेली होती लोकसभा आणि विधानसभेमध्ये, ते शिवसेना बाळासाहेब ठाकरे ज्यांचे नेते आहेत एकनाथरावजी शिंदे साहेब.
आणि तुम्हाला घाबरायचं काय कारण नाही हो. तुम्हाला जर उद्या जर शिवसेनेने नाही सीट दिली तर बळीराज सेनेतर्फे मी आज देऊन टाकतो तुम्हाला सीट. घाबरायचं काय कारण? तर माझं नेतृत्व जे आहे, एक तर हा समोर बसलेला कुणबी समाज आणि ह्या विक्रोळी घाटकोपरमध्ये हा सर्व ओबीसी समाज आहे. अरे आपण सत्तावन्न टक्के साठ टक्के तरी पण आपण निवडून येत नाहीत, त्याला कारण तुम्ही शोधली पाहिजे आणि ती कारण या ठिकाणी शोधलेली आहे ती आमच्या वालम साहेबांनी शोधली. आणि म्हणून दोन वर्षच होत आली आहेत, अजून दोन वर्ष पूर्ण नाही झाली आहेत बळीराज सेनेला. एका वर्षामध्ये आम्ही काय कमवलं? वालम साहेबांच्या नेतृत्वाखाली कुणबी समाजाला जे आर्थिक मदत होते ती शामराव पेजे महामंडळाचा अध्यक्षपद आम्ही ह्या महाराष्ट्र सरकारकडून घेतलेला आहे. आणि आता अवधनकर साहेब तुम्ही बघाल डिसेंबर मध्ये, डिसेंबर संपत आला, जानेवारी पर्यंत आमच्या बळीराज सेनेचा एक आमदार विधान परिषदेमध्ये असणार म्हणजे असणारच.
अरे आवाज कुणाचा?
नंतर घोषणा देणार आहे, तोपर्यंत सर्वांनी तयार राहायचं. इकडून आवाज आला पाहिजे नंतर. आज आपल्याला माहित नाही बळीराज सेनेचं मोठं काम कुठलं झालेलं आहे कुणबी समाजासाठी. त्या ठिकाणी वने साहेब आहेत, फार मेहनत घेतली त्यांनी. कुणबी समाजाचा मागास वर्ग आयोगामध्ये त्र्याऐंशी मध्ये तिल्लोरी कुणबी, ती कुणबी आणि कुणबी याचा समावेश नव्हता. आम्ही लढा केला कुणबी समाजाची संघाने आणि बळीराज सेनेने आणि महाराष्ट्र सरकारला आम्हाला त्या मागासवर्ग आयोगामध्ये समावेश करा अशी आम्ही आग्रहाची मागणी केली आणि ती पूर्ण झालेली आहे. आणि ती शिंदे साहेबांनी केली आणि आमच्या वालम साहेबांनी केली. आम्ही कुणबी समाजासाठी करतोच आहोत, अजून बरीचशी कामं आहेत. आता मी एवढंच सांगेन, सोनू साहेब, बावधनकर साहेब बसलेले आहेत, परंतु आता एप्रिल मध्ये मुंबई महानगरपालिका आहे, त्या बाजूला पण कोणतरी पक्षाचे बसलेले आहेत. कुठल्या पक्षाचे आपण? शिवसेना, कुठली? उभा टाका, असू दे, काय हरकत नाही. कुणबी समाजात सर्व चालते. बळीराज सेनेमध्ये फक्त बळीराजा हा सर्व जाती धर्माचा आम्हाला चालतो. जर आपल्याला उभा टाकून नाही दिली तर वालम साहेबांकडे आपला पण आम्ही विचार करू.
आणि सोनू शिवगण साहेब, तेवढं लक्षात असू द्या, विक्रोळी घाटकोपर मधून कमीत कमी चार नगरसेवक बळीराज सेनेचे निवडून येणार म्हणजे येणार. आपण धडक दिली आहे लोकसभेला, विधानसभेला दिली आहे. आता आपली धडक मुंबई महानगरपालिकेवरती बळीराज सेनेचा आणि कुणबी समाजाची संघाचा झेंडा लागल्याशिवाय राहणार नाही.
नमस्कार, मी वासुदेव रामचंद्र साळवी नेहमीप्रमाणे.
मी या ठिकाणी थांबतो, फक्त जरा घोषणा दे.
तर हे आहेत प्रकाशजी तरळ साहेब बळीराज सेनेचे.
इकडून आवाज जास्त आला पाहिजे. हे आमचे धोतरवाले आहेत, त्यांच्याकडून जास्त आला.
त्यांनी काय सांगितलेलं म्हणजे त्यांनी एवढं भाषण तडजोड केलेलं आहे, खूप सुंदर असं भाषण आहे.
त्यांना ना टोपी पण छान घातली. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
कुणबी समाज घाटकोपर विक्रोळी शाखा पंचवीसवा वर्धापन दिन
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, कुणबी समाजवृत्ती संघाचा, अरे आवाज कोणाचा?
मुंबई येथे संपन्न. बळीराज सेनेचे उपस्थितीत मान्यवर आणि सन्माननीय असे अशोकदादा वालम साहेब आणि सारा कुणबी समाज.
धन्यवाद.